जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तो जर तुम्हाला तसं बनवायचा असेल तर या व्हिडिओमध्ये ते मी समजा सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आप आजच्या व्हिडिओला जो लागणारं जे मटेरियल आहे मित्रांनो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा येणा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन हा ॲप डाउनलोड करून सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कॅपकट हा ॲप्लिकेशन ओपन करायचं. कॅपकट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर ना आपल्याला एक न्यू प्रोजेक्ट तयार करायचं, त्यासाठी आपल्याला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. आणि नंतर ना मी तुम्हाला एक बीट्सचा आणि एक बीट्सचा आणि व्हिडिओचा एक म्हणजे बीट्स ॲड करून दिलेला एक व्हिडिओ मित्रांनो, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे थोडंसं आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना या ऑडिओवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला बीट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर जिथे जिथे एकदमच बीट चेंज होते मित्रांनो तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. तर अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मी एक दोन स्प्लिट करून दाखवतो अजून. तर अशा प्रकारे समजे बीट्स स्प्लिट करून घ्यायचे. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, थोडं खाली थोडंसं स्क्रोल करायचं. त्यानंतर ना रिप्लेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, आपलं एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इमेज ॲड केल्यानंतर ना दोन बोटाने असं म्हणजे इमेज मोठं करून घ्यायचं. त्यानंतर ना सर्दी झाल्या. त्यानंतर आता तुम्हाला इथे थोडंसं पुढच्या बीट म्हणजे पहिल्या बीटवरती यायचं आहे, स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जिथे जिथे बीट्स ॲड केलेला आहात तिथे येऊन स्प्लिट करायचं आहे या लेअरला फोटोच्या. तर स्प्लिट केल्यानंतर ना मी तुम्हाला जिथे जिथे कोण कोणते म्हणजे कुठे कुठे कोणते ॲनिमेशन लावायला सांगतो ते तुम्ही लावायचे आहेत मित्रांनो. तर आता जरा मोठं करून घ्यायचं असे दोन्ही बोटाने. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती कोणताही ॲनिमेशन नाही आहे मित्रांनो. त्यानंतर दुसऱ्या लेअरवरती यायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करून इथे प्लस नावाचं एक ॲनिमेशन आहे मित्रांनो, इथे इनमध्ये तीन नंबरला आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरला देखील हाच ॲनिमेशन ॲड करायचं आहे. पुढच्या लेअरला यायचं आहे, इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे बाउन्स वन हा एक ॲनिमेशन आहे, तो आपल्याला तिसऱ्या चौथ्या लेअरला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पाच सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे स्लिप अँड स्लाइड टू हा एक ॲनिमेशन आहे, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे पाच सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर मग सात सेकंदवरती यायचे, ते स्ट्रेच अँड डेझर्ट हा एक ॲनिमेशन आपल्याला कॉम्बोमध्ये पाहायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे सात सेकंदच्या लेअरवरती. पुढच्या लेअरवरती यायचं आहे, इथे सुद्धा बाउन्स वन हा एक ॲनिमेशन आहे, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे इनमध्ये जायचं आहे पुढच्या लेअरवरती. त्यानंतर ना शेक थ्री नावाचा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे पुढच्या लेअरवरती. आता इथे स्विंग राईट हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. एंड लास्टच्या लेअरला ॲनिमेशन जो आहे तो आपल्या ॲड करून झालेला आहे. त्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे व्हिडिओच्या स्टार्टला येऊन. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे ट्रेंडिंगमध्ये आपल्याला एक नंबरला एक्झोनल स्पॉट हा एक इफेक्ट बघायला भेटेल. जर तुम्ही खूप दिवसांनी हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक करायचं आहे. इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये एक नंबरला एक्झोनल स्पॉट हा एक इफेक्ट भेटेल मित्रांनो, तो आपल्याला सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, ॲड केल्यानंतर ना इथे ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना दुसरा जे इफेक्ट आहे तो आपल्याला बॉडी इफेक्ट्स इथे बघू शकतो, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे तीन चार नंबरला ग्लोविंग लाईन्स हा एक ऑप्शन आहे. याच्या या ग्लोविंग लाईन्समध्ये तीन नंबरला एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे इव्हलॉपिंग लाईटिंगचा, तो देखील सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता पाच सेकंदवरती यायचं बरोबर. त्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना थोडंसं चौथ्या नंबरवरती स्क्रोल करून येते त्या चौथ्या नंबरच्या नाईट क्लब ऑप्शनमध्ये स्प्लिट फिकर हा एक इफेक्ट एक नंबरला भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढ सहा सेकंदच्या बीटपर्यंत, पाच सेकंद पाच सेकंदवरनं सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता इथे व्हायब्रेशन ट्रेस आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना नाईट क्लबमध्ये दोन नंबरला व्हायब्रेशन फ्लॅश हा एक इफेक्ट भेगेल भेटायला बघेल मित्रांनो, भेटायला दिसेल. त्यानंतर ना आपल्याला एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एंडपर्यंत वाढवून घेतल्यानंतर ना आता ही सेकंड सेटिंग महत्त्वाची आहे मित्रांनो, नाहीतर तुम्ही ही सेटिंग केली नाही तर व्हिडिओ तुमचा बर्बाद होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. इथे स्पीड जे आहे ते आपल्याला पंच्याहत्तर ठेवायचे. त्यानंतर ना इंटेन्सिटी, ग्लो आणि रेंज समजा सेम तसंच ठेवायचे. त्यानंतर ना इथे सहा सेकंदच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून एंड लास्टला यायचं. असं स्क्रोल करून लास्टून दोन नंबरला एक स्प्लिटचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून स्प्लिटमध्ये तीन नंबरला जी थ्री मिरर लेअर हा एक इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. दहा सेकंदच्या आसपासच्या बीट पशी, म्हणजे नऊ सेकंद वीस फ्रेमच्या बीट पशी. त्यानंतर ना आठ सेकंदच्या बीटला यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं स्क्रोल करून इथे रेट्रोचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. रेट्रोमध्ये रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. ते पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपला जो व्हिडिओ आहे तो इथे इथपर्यंत झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे नऊ सेकंद वीस फ्रेमच्या बीट पशी यायचं आहे. इथे आता बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ग्लो लाईट ग्लोविंग लाईन्स हा एक आपल्याला इफेक्ट सॉरी ऑप्शन बघायला भेटेल. या ग्लोविंग लाईन्समध्ये सहा नंबरला एक मेकॅनिकल हा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो आपल्याला पुढच्या बीटपर्यंत अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. आता पुढे इथं आता बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. बॉडी इफेक्ट्सवरनं ग्लोविंग लाईन्समध्ये थोडंसं वरील स्क्रोल करायचं. क्लब हर्ट्स हा एक इफेक्ट आहे तो बघायला भेटेल, तो आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत आपोआप ॲड होऊन जाईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ जो तो बनवून रेडी झालेला आहे. फक्त तुमचा लोगो लावायचा आहे, त्यासाठी ओव्हरलीवरती क्लिक करायचं. तुमचं ॲड ओव्हरलीवरनं तुमच्या गॅलरीमध्ये लोगो तयार केलेला असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना एंडपर्यंत वाढवायचं आहे. जिथे सेट करायचं आहे तिथे सेट करून आपला जो व्हिडिओ तो सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.